राज्यस्थानी मल्टीस्टेट आणि Gnanaradha Multistate बँकेचे सर्व ठेवीदार जे आहेत या ठेवीदारांचा मेळावा या ठिकाणी पार पडला आहे आणि माझ्यासोबत मुख्य मार्गदर्शन म्हणून सचिनजी उबाळे साहेब आहेत. हा मेळावा आयोजित केलेला आहे, कसं स्वरूप असणार आहे पुढल्या कार्यकाळातल्या तुमच्या संघर्षाचं?
गेल्या वर्षभरापासून राज्यस्थानी मल्टीस्टेट असेल, राजस्थानी पतसंस्था असेल, या पतसंस्था आणि मल्टीस्टेटमध्ये हजारो गोरगरीब कष्टकरी, व्यापारी, शेतकरी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या आयुष्याची जमापुंजी या बँकेमध्ये अडकलेली आहे. अनेकांनी आपले जीव गमावलेले आहेत, अनेकांच्या मुलींचे लग्न मोडलेले आहेत, अनेकांचे मुलं शिक्षण सोडून गावी परत आलेले आहेत आणि ते कामधंदा करतायत आज परिस्थिती नसल्यामुळे. आणि हे मल्टीस्टेटचे जे चेअरमन आहेत, त्यांचं संचालक मंडळ हे अद्यापही फरार आहे. फक्त चंदू बियाणीचा जो मुलगा आहे त्याला आत्ता एक 8 दिवसापूर्वी पुण्यामध्ये अरेस्ट केली, परंतु एका अरेस्टवरती हे प्रकरण थांबणार नाही आहे, कारण चंदूलाल बियाणी हा मुख्य जो या प्रकरणातील आरोपी आहे, चेअरमन आहे, याला तात्काळ
आता तुम्ही म्हणतायत की तुमच्यावर देखील गुन्हे वगैरे दाखल झाले, असा जर संघर्ष पुढे जर चालू राहिला, असे जर गुन्हे दाखल झाले तर ही तुमची समिती कशी काम करणार आहे, हे ठेवीदार कशा पद्धतीने पुढला संघर्ष करणार?
इकडं बघा, एखादी गोष्ट मिळवायची असेल तर संघर्ष हा करावा लागेल आणि महाराष्ट्र ही क्रांतिकारी संघर्षाचीच भूमी म्हणून ओळखली जाते. संघर्षाशिवाय इथं आपल्या संतांना देखील काही मिळालेलं नाहीये, राजकीय पुढाऱ्यांना देखील काही मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही एक ठेवीदार असून मी ठेवीदाराचं नेतृत्व करत असताना आम्हाला घरी बसून तर पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे हा जो संघर्ष आहे रस्त्यावरचा आणि आता न्यायालयीन संघर्ष हा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये, तीव्र प्रमाणामध्ये करणार आहोत. आणि आम्ही सरकारला आणि या पोलीस प्रशासनाही अल्टिमेटम दिले की या आरोपींना तात्काळ अटक करा आणि विधानसभेच्या अगोदर आमच्या ठेवी परत मिळवून कशा देता येतील त्या मिळवून द्या आम्हाला.
धन्यवाद. नंतर आम्ही तुमच्याकडे येऊ. वकील साहेब, आता ज्यावेळेस हा तुमचा न्यायालयीन प्रक्रियेचा लढा जो चालू राहणार आहे, हे पैसे ठेवीदारांचे कधी मिळणार याच्यावर त्यांच्यासमोर प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित राहिले, कधी मिळतील असं काही सांगता येईल?
सगळी न्यायालयीन प्रक्रिया पार झाल्यानंतरच हे पैसे मिळतील. कारण काय झालेलं आहे की या ठिकाणी ही प्रक्रिया गुंतागुंतीची करण्यासाठी बँकाचे जे संचालक मंडळी आहे त्यांनी खूप सारे कुटाणे करून ठेवलेले आहेत आणि न्यायालयामध्ये त्यांनी विविध याचिका दाखल केलेल्या आहेत.
आतापर्यंत किती प्रकरणं असे तुम्ही हाताळले?
असे बरेचसे प्रकरणं हाताळलेले आहेत. आता यामध्ये कुटेंनी सध्या 4 क्रिमिनल तिथं त्या ठिकाणी पिटिशन्स फाईल केलेले आहेत. 3 क्रिमिनल रिट पिटिशन आहेत, एक क्रिमिनल ॲप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर अर्चना सुरेश कुटेंचं अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन फाईल झालेलं आहे. त्यांनी काय केलेलं आहे की इलिगल अरेस्ट डिक्लेअर करा हा जो सपाटा लावलेला आहे, कायद्याच्या त्यांनी पळवाटा शोधलेल्या आहेत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन कुठेतरी पराजित होत आहे.
आता बरेच प्रकरणं तुम्ही बँकेचे असे हाताळले तुम्ही म्हणताय, त्यांना किती कालावधी लागला आणि आतापर्यंत किती ठेवीदारांचे पैसे यापूर्वी तुम्ही मिळवून दिले?
एक गोष्ट लक्षात घ्या, कायदेशीर प्रक्रिया ही न्यायालयाच्या हातातली प्रक्रिया आहे ही, ना की माझ्या किंवा ठेवीदारांच्या हातातली आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोन्ही बाजूंच्या बाजू ऐकून घेतल्या जातात आणि दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावरती माननीय न्यायालय आदेश पारित करत असते. त्याच्यामध्ये किती दिवसात केलं पाहिजे किंवा काय, तर ते न्यायालयाच्या हातातलं आहे. उरला प्रश्न दुसरा, तर असे किती प्रकरणं आजपर्यंत आम्ही चालवलेली आहेत? तर अशा मध्य प्रदेशमधल्या काही कंपन्या आहेत, त्याच्यानंतर राजस्थान.
पण असा दिलासादायक माहिती 1 वर्ष लागू शकतो, 6 महिने लागू शकतो, असं एक अंदाज तुम्ही बांधला गेलाय.
मी ह्याच्यासाठी टार्गेट आमचं 3-3.5 वर्षांचं आहे. ह्याच्यामध्ये जास्तही कालावधी लागू शकतो, त्याच्यापेक्षा कमी कालावधी लागू शकतो, पण हे सगळं प्रकरण पाहता ह्याला थोडासा वेळ कालावधी लागणार आहे.
राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं याच्यामध्ये प्रामुख्यानं जर लक्ष घातलं तर न्यायालयीन प्रक्रियेच्या अगोदर देखील ह्यांचा प्रश्न ठेवीदारांचा सुटू शकतो, त्यांचे पैसे मिळू शकतात का, असं काही आहे का?
राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं जी केलेली कायदे आहेत त्या कायद्यामध्येच फॉल्ट आहे, त्या कायद्यामध्ये सगळ्या लुपहोल्स असल्यामुळं हा सगळा प्रश्न उद्भवलेला आहे. जर केंद्र सरकार आणि राज्य सरकार जर वेळीच यांनी या संस्थांवरती आवर घातला असता, नियंत्रण ठेवलं असतं, तर आज हे ठेवीदार असे रस्त्यावर आले नसते.
धन्यवाद. यानंतर खरं तर आता हे पूर्ण वकील साहेबांना डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे, कागदपत्र जमा करायचे, तुमच्यावर जिम्मेदारी सोपवली, कसं पद्धतीने तुम्ही काम करणार आहे?
आता सामान्य माणूस म्हणून आपण लढा द्यावा लागेल, कारण इथलं प्रशासन वगैरे झोपले नाही. कारण मोजकं बोलण्यामध्ये ही की कारण सामान्य माणसावर एवढे गुन्हे दाखल होते आणि इथला मंत्री, आमदार, खासदार कोण, बीड जिल्ह्याचा अख्खा कोण जो पालकमंत्री आहे ते झोपलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या आपण संघर्ष करून शिरीच आपला पैसा आपल्याला वापस आणावा लागणार आहे. ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय काहीच नाही.
तुम्ही त्यांच्यासोबत पालकमंत्री यांच्यासोबत चर्चा वगैरे झाली का? त्या चर्चेमधून काही
अहो, ज्या दिवशी आम्ही संचालक मंडळीच्या घरी रात्रीचं बसलो त्या दिवशी स्वतः पालकमंत्र्याचा PAचा किंवा त्यांची माणसं आमच्यापाशी येऊन सुनी उठवून लावले आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी गायब केले. आता आणखीन कोणत्या भाषेमध्ये सांगायचं की पालकमंत्री त्यांच्या संग आहे म्हणून?
आता खरं तर तुम्ही उपोषणं केली, आंदोलन करतायत, आता न्यायालयीन प्रक्रिया लढतायत, काय तुलनात्मक फरक आहे त्या उपोषणामध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये, काय वाटतंय मनाच्या भावना?
जसा संघर्ष टाइम पडल तसं वागा लागणार आहे आपल्याला.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया सेवकरामजी जाधव सर, खरं तर उमेदवार विधानसभेचे तुम्ही असणार आहेत अशी चर्चा या मेळाव्यादरम्यान पाहायला मिळते, काय प्रतिक्रिया द्यायला?
आता हा आमचा जो लढा चालू आहे, आमचे महाराष्ट्राचे ठेवीदारांचे मुख्य प्रवर्तक सचिनजी उबाळे भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लढा देतोय. एकीकडे रस्त्यावरचा लढा उबाळे सर लढतायत, दुसरीकडे न्यायालयीन लढा आमचे ॲडव्होकेट विशालजी कदम लढतायत. आता मग ह्या दोन्ही लढाया लढत असताना त्या त्या क्षणाला जे जे निर्णय घ्यावे लागतील ते आम्ही कसोशीनं घेणार. आणि मी उबाळे सरांकडे आत्ताच मागणी केली या कार्यक्रमाच्या दरम्यान की आपल्या ठेवीदारांचे म्हणजे आचारसंहितेच्या अलीकडे, आचारसंहिता लागण्याच्या बिफोर पहिले पैसे जर उपलब्ध झाले, जर मिळाले तर ठीक, नसता आपण या विधानसभेमध्ये उतरायचं.
खरं हा प्रश्न आता समोर उपस्थित राहिला आहे की न्यायालयीन प्रक्रिया लढण्यासाठी बरेच वर्षे लागू शकतात, महिने लागू शकतात आणि आचारसंहिता अगदी काही दिवसावर येऊन ठेपली आहे, तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही उतरणारच आहात का?
अगदी अगदी. आम्ही फक्त परळीतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आमचा ठेवीदारांचा बहुल एरिया आहे, मतदारसंघ आहे, बीडमध्ये तर सहाही मतदारसंघ लढवायची अशी मी विनंती उबाळे सरांना केली आणि त्यांनी त्याला होकारही दिलेला आहे. म्हणून आम्ही आचारसंहितेच्या अलीकडे आमचे उमेदवार सुद्धा डिक्लेअर करू आम्ही.
धन्यवाद. यानंतर खरं तर उबाळे साहेब, किती विधानसभा मतदारसंघातून हे तुमचे उमेदवार वगैरे असणार आहेत, अशी काही चर्चा किंवा मेळाव्यादरम्यान आलेल्या त्यांच्या काही भावना, असं काही एकंदरीत काही?
आज ठेवीदारांच्या प्रश्नावरती मराठवाड्याच्या दौऱ्याला सुरुवात झाली. नेकनूर, नांदूरघाट, केज, अंबाजोगाई आणि शेवट परळी. तर आज या परळीमध्ये आल्यानंतर असं म्हणजे इथून तिथून म्हणजे नेकनूरपासून परळीपर्यंत सगळ्या ठेवीदारांमधून एकच आवाज येतोय की जर भैया आपल्याला विधानसभेच्या अगोदर जो पक्ष, जे सरकार आहे आत्ताचं, जो सरकार आणि विरोधी पक्ष जे
6ला 6 विधानसभा मतदारसंघामधून बीडमधल्या उमेदवार तुमचे असणार का की कमी असणार?
तो त्याचंच उत्तर मी तुम्हाला देतोय. ठेवीदारांचा आवाज एक येतोय की सरकारने जर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ठेवीदार जो आत्ता 9 महिन्यापासूनचा आमचा संघर्ष आहे, आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, परंतु विधानसभेच्या अगोदर जर आम्हाला जो पक्ष किंवा जे सरकार आमच्या बाजूने उभा राहील आम्ही त्याच्या बाजूने उभा राहू. परंतु आचारसंहितेच्या अगोदर जर पैसे आपल्याला नाही मिळाले तर एक ठेवीदारांचं नेतृत्व म्हणून मला सगळ्यांनी आग्रह धरलाय की आपण प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आपल्या ठेवीदाराचा एक प्रतिनिधी आपण उभा करूयात.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया. खरं तर आता ठेवीदार म्हणून तुम्ही जर तुमचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला गेला तर तुम्ही त्यांना साथ वगैरे देणार का?
पूर्ण पूर्ण एकजुटीनं साथ देणार आम्ही त्याला.
तुम्हाला काय वाटतंय, तुमचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात जर उतरला तर तुम्ही साथ द्याल का नाही?
साथ देणारच काय, साथ देणारच, त्याच्यात काही.
ही वेळ येणार आहे तुमच्यावर.
कसं आहे, आतापर्यंत आपण भ्रष्ट गुंड प्रवृत्तीच्या किंवा दरोडेखोर पुढाऱ्यांना मतदान दिलं. एक मतदान प्रामाणिक माणसाला किंवा इमानदार माणसाला देऊन बघूयात काय होतंय, काय फरक पडतंय. तर माझं हेच म्हणणं आहे की आपण
खरं तर तुम्ही म्हणलात की आमच्यावरती ठेवीदारावरती खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, ते बी सत्ताधारी आता जे इतर स्थानिकचे नेते मंडळी आहेत यांच्या निकटवर्तीकडून हे असं षडयंत्र रचलं जातं ठेवीदारांच्या विरोधामध्ये.
हां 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 रचलं विजय,
हे काय प्रकरण आहे?
हे खरं तर कसं आहे माहीत आहे का, प्रस्थापित राजकारणी लोक व चंदुलाल बियाणी ह्यांची साठगाठ आहे किंवा ह्यांचे इलू इलू आहे, तर हे परळीकरांना प्रत्येकांना माहीत आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आणि जास्त कुणाला काही सांगण्याची आवश्यकता नाही. याच्या डीपमध्ये गेलं तर सर्व गोष्टी सर्वांना माहीत आहेत आणि एखाद्या व्यक्ती जर पुढारपण करीत.
धन्यवाद. या आलेल्या प्रतिक्रिया दुसरीकडे पाहायला गेले तर बरेच ठेवीदार माझ्यासोबत आहेत. खरं तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुमचा जर उमेदवार जर उतरला तर तुम्ही कायम त्याच्या पाठीशी राहाल?
सदैव आम्ही आमचा जे उमेदवार उभा करणार आहेत, खास आम्ही सर्वांनी ठेवीदारांनी एकच निर्णय घेतलेला आहे.
किती किती परळी मतदारसंघातून किती ठेवीदार आहेत?
2600 हे फक्त चंदुलाल बियाणे राजस्थानी मल्टीस्टेटचे आहेत, पतसंस्थेचे तेवढेच आहेत आणि ज्ञानराधाचे सुद्धा आहेत.
ज्ञान हा ज्ञानराधाचे हा तेवढे 6000.
असे जवळजवळ 6000 ठेवीदार या परळी मतदारसंघामध्ये आहेत आणि प्रत्येकाच्या मागं जर 4 धरले तर किती मतदार होतील?
आता हा जे मेळावा आयोजित केला होता राजस्थानी मल्टीस्टेट आणि Gnanaradha Multistate या दोन्ही मल्टीस्टेट बँकेचे ठेवीदार इथं आले होते.
हा तिन्ही आले होते, पतसंस्थेचे सुद्धा आले होते, ज्ञानराधाचे आले होते आणि मल्टीस्टेट राजस्थानचे आले होते.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया उपोषणादरम्यान त्यांच्या वेदना ज्या आहेत ते व्यक्त होत होत्या, ते बी प्रशासनाच्या दारामध्ये. मात्र हा संघर्ष जो आहे तो आता न्यायालयीन प्रक्रियेकडे जात असताना त्यांचा एक उमेदवार देखील या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये असेल अशा प्रतिक्रिया देखील या ठेवीदारांच्या येत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र यांचं मतदारांचं काउंट जर केलं, धूळ ही हे जे ठेवीदार आहेत हे उमेदवारांना चारू शकतात असं म्हणायला कुठलंही वावगं ठरणार नाही. मात्र आता संतापाची लाट जी आहे ते ठेवीदारांमध्ये उसळताना देखील पाहायला मिळते. आणखीन काही अपडेट्स याच प्रकरणादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे अशीच नवनवीन अपडेट सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.